लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली असून हिंगोली लोकसभेची निवडणूक प्रक्रिया आज पार पडत आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने आज हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आपल्या राहत्या गावी आष्टी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे.
मतदारांनी हुशारीने, अक्कल हुशारीने मतदान केलं पाहिजे. आजच्या घडीला मताचा अधिकार जो बाबासाहेबांना आपला दिलेला आहे ते आज खऱ्या अर्थानं ते कामी पडणार आहे आणि देशाला दिशा आणि दशा ठरवणारा हा एक दोन हजार चोवीसचं निवडणूक आहे. त्यामुळं लोकांनी सतर्क राहून कोणाही भूलथापाला बळी न पडता आपला हक्क बजावावा.
तसेच शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर यांनी देखील आपल्या कोहळी या गावी मतदानाचा हक्क बजावला आहे. सध्या हिंगोलीमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळत असून या ठिकाणी उबाठा गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर आहेत, तर शिंदे गटाचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर असून वंचित गटाचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण आहेत. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सध्या तरी शांततेत मतदान सुरू असून सकाळी साधारण अकरा वाजेपर्यंत अठरा पूर्णांक एकोणीस टक्के मतदान या ठिकाणी पार पडलं आहे.
खरं तर याच्या पूर्वी सुद्धा विधानसभा लढवलेल्या आहेत, परंतु त्यावेळेचा मतदानाचा हक्क आणि आजचा खूप विशेष आहे, कारण सहा विधानसभेचा मिळून एक लोकसभा मतदारसंघ झाला. अकरा तालुके या लोकसभेमध्ये आहेत, तीन जिल्हे या लोकसभेमध्ये आहेत, त्याच्यामुळं हा खूप मोठा विस्तारित लोकसभा मतदारसंघ आहे. सतरा लाख पासष्ट हजार मतदार आहेत, जवळजवळ दोन हजार चार बूथ आहेत आणि एवढं बावीसशे गावं आहेत तांड्यावाड्यासहित. आणि हे फिरत असतेवेळेस खूप म्हणजे आणि प्रचाराला फक्त मला अठरा दिवस भेटले आणि अठरा दिवस म्हणजे एका तालुक्याला दीड दिवस, त्याच्यामुळे सगळ्याच ठिकाणी पोहोचू शकलो नाही. परंतु आमचे महायुतीचे प्रत्येक विधानसभेमध्ये पाच ठिकाणी रनिंग आमदार होते, त्याच्यामुळं मला फारसं जड गेलं नाही, कारण ती तिथली बाजू सांभाळून घ्यायचे. त्याच्यामुळे मला हदगाव आणि हिमायतनगर एवढाच विधानसभा माझ्याकडे होता, परंतु तिथे सुद्धा मी दहा सुद्धा गावं करू शकलो नाही, कारण मी मतदारसंघ ही पूर्ण जबाबदारी माझ्या जनतेवर सोडलेली आहे हदगाव विधानसभेची.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.